आमच्या नेत्याबद्दल अर्वाच्च भाषा, तुम्ही काय एवढे मोठे? गिरीश महाजन. मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहेत म्हणून त्यांच्या आंदोलनाची दखल गांभीर्यानं घेतली होती. नंतर आणखीन काही मंत्री देखील त्यांना भेटले, मुख्यमंत्री देखील भेटले. नंतर त्यांनी मोर्चा घेऊन नवी मुंबईत आल्यानंतर पुन्हा मुख्यमंत्र्यांनी त्यांची भेट घेतली. इतका आदर आम्ही जरांगेंचा केला, परंतु काही दिवसांपासून त्यांनी राजकीय टीका करायला सुरुवात केली. आमच्या नेत्यांबद्दल अशी भाषा वापरली, तुम्ही काय एवढे मोठे सुप्रीमो नाही, अशी टीका मंत्री गिरीश महाजन यांनी जरांगे पाटील यांच्यावर केली आहे. ती शिवसेनेचे किंवा राष्ट्रवादीचे प्रवक्ते असल्याप्रमाणे बोलत आहेत. शिवसेना कशी फोडली, राष्ट्रवादी कशी संपवण्याचा प्रयत्न केला जातोय हे सांगणं त्यांचं काम नाही. त्यांनी केवळ आरक्षणावर बोलावं असंही महाजन यांनी यावेळी म्हणाले आहेत. एका रात्री पोलिसांचा चुकीचा लाठीमार झाल्याने ते हिरो झाले, म्हणून वाटेल ती मागणी तुम्ही कराल ती पूर्ण होणार काय, असा सवाल महाजन यांनी करीत जरांगे यांची एस आय टी चौकशी करण्यात येणार असल्याचं सांगितलं आहे.
सहा वेळा गेलो मी त्यांच्याकडे, एकदा नाही गेलो, सगळ्यात जास्त वेळा मीच त्यांच्याकडे गेलो. आणि म्हणून मला असं वाटतं की आम्ही असं कधी म्हटलेलं नाही, आम्ही त्यांचा रिस्पेक्टच केला, आदरच केला, अनेक गोष्टी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे मार्गी लागल्या. पण तुम्ही काही सांगाल आणि प्रत्येक वेळेला तुमची मागणी बदलाल तर मला वाटतं हे काही योग्य नाही. आणि आता जे चाललेलं आहे ते मला वाटतं महाराष्ट्रात कधी झालेलं नाही आणि याचं समर्थन कोणी करत नाही, आमचे मराठा बांधवसुद्धा करत नाही आणि कोणीच करत नाही. वाटेल तसं बोलतायत, काही बोलतायत आणि मला वाटतं की ते काही सर्व सर्व नाही आहे राज्यामधले, ते काही सुप्रीमो नाही आहेत. मी सांगितलं एका रात्रीतून पोलिसांची थोडी चूक झाली, निश्चित ती लाठीचार्ज व्हायला नको होता. आम्ही त्याचे स्वतः गृहमंत्र्यांनी त्या संदर्भामध्ये माफी मागितलेली आहे. आणि म्हणून तुम्ही एका रात्रीमध्ये तुम्ही त्या ठिकाणी हिरो झालात आणि म्हणून काय तुम्ही वाटेल तसं बोलायचं, सगळ्या राज्याला वेठीवर धरायचं, मी येतो, तू थांब तिथे, तुला बघतो, तू कसा मोठा झाला, तुला मातीत घालतो, म्हणजे वाटेल तसं देवेंद्रबद्दल, जातीबद्दल बोलायचं, जातीवाचक बोलायचं, शिव्या घालायचा, हा अधिकार तुम्हाला कोणी दिलेला आहे? आणि म्हणून मला असं वाटतं की आता याच्यापुढे खपवून घेतलं जाणार नाही. काही प्रमाणामध्ये सुरुवातीला असं वाटत होतं की जरांगे पाटील प्रामाणिकपणे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये बोलतायत, लढतायत, झगडतायत आणि म्हणून सरकारने सुद्धा आधी त्याची दखल आम्ही अतिशय गांभीर्याने घेतलेली होती. मी स्वतः पाच वेळा सहा वेळा त्यांच्याकडे जाऊन आलो, माझ्याबरोबर आमचे सहकारी मंत्री होते. नंतर तर मुख्यमंत्री महोदय स्वतः आलेत. दुसऱ्यांदा सुद्धा आम्ही मुंबईला ज्यावेळेला ते मोर्चा घेऊन आले, मुख्यमंत्री महोदय स्वतः त्या ठिकाणी आलेत आणि इतकं आदरपूर्वक काम त्यांचं त्या ठिकाणी झालं, इतका रिस्पेक्ट आम्ही त्यांचा केला. पण गेल्या दोन तीन दिवसापासून ते ज्या पद्धतीने स्क्रिप्ट वाचता आहेत, म्हणजे मला असं वाटतं की ते राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि शिवसेनेचे प्रवक्ते आहेत की काय, अशा पद्धतीनेच बोलत आहेत. म्हणजे भाजपने कसे लोक फोडलेत, राष्ट्रवादी कशी संपवण्याचा प्रयत्न केला, शिवसेना कसा संपवण्याचा प्रयत्न केला, हे त्यांचं काम आहे का? तुमचं काम आहे मराठा समाजाला आरक्षण देण्याची तुमची मागणी आहे, ती तुम्ही बोला ना, पण तुम्ही अशा पद्धतीने पॉलिटिकलच बोलायला लागलेत. आणि त्यापेक्षा गंभीर त्यांनी आमच्या नेत्यांच्या बाबतीत, मग मुख्यमंत्री मोदी असतील आणि विशेष करून देवेंद्रजी असतील, त्यांच्या बाबतीमध्ये जे अतिशय वाईट वाचाळ भाषेमध्ये त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते खरं म्हणजे अतिशय दखलपात्र आहे. माननीय मुख्यमंत्र्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा एकेरी भाषेमध्ये ते काय काय बोलतायत, भुजबळ साहेबांना तर त्यांनी काय काय वाटेल तसं बोललेत, पण त्यापेक्षा गंभीर देवेंद्रजीच्या बाबतीमध्ये त्यांनी परवा जे वक्तव्य केलेलं आहे ते अतिशय गंभीर आहे. त्याचं कोणी आम्ही समर्थन करणार नाही आणि इतकं हलकं आम्ही घेणार नाही. म्हणजे आतापर्यंत तुम्हाला आम्ही एवढा रिस्पेक्ट दिला, तुमचा आदर केला, याचा अर्थ तुम्ही वाटेल तसं बेताल बोलायचं आणि शिवीगाळ करायची, आई बहिणीचा उल्लेख करायचा, मला वाटतं ही बाब अतिशय गंभीर आहे. आणि त्या बाबतीमध्ये आज एस आय टीची मागणी की या बाबतीमध्ये कोण आहे, ही स्क्रिप्ट तुम्हाला एवढी पॉलिटिकल देतं कोण आहे, कोण कोणाला लिहून देतं आहे आणि कोणाची भाषा तुम्ही बोलतात, मला वाटतं याचाही विचार झाला पाहिजे. आणि म्हणून एस आय टीची मागणी आज त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि त्याला मान्यताही मिळालेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Yavatmal.